Rahuri नगर पाथर्डी मतदारसंघाची पोटनिवडणूक पुढच्या दोन महिन्यात लागेल असा अंदाज. हा अंदाज या मुद्द्यांवरती आधारित आहे, कारण एखाद्या ठिकाणी एखादी व्यक्ती जर गेली तर त्या ठिकाणी लागलीच निवडणूक घेतली तर मतदारांमध्ये सहानुभूती कायम राहते. अन्यथा जर चार महिने, पाच महिने, सहा महिने लावले तर लोक इथे काल काय खाल्लं ते आज विसरून जातात. त्यामुळे मागच्या पाच सहा महिन्यात काय घडलं हे विसरून जातील. ही गोष्ट लक्षात घेऊन, सहानुभूतीची लाट लक्षात घेऊन राहुरी विधानसभा मतदारसंघात दोन महिन्यातच पोटनिवडणूक लावली जाईल असा अंदाज व्यक्त केला जातो. आता प्रश्न तयार झालेला आहे की राहुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवाजी कर्डिले होते. त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे पुत्र अक्षय कर्डिले मैदानात असतील यावरती विखेंनी शिक्कामोर्तब केलं. प्रश्न तयार होतो की ही पोटनिवडणूक बिनविरोध होईल की प्रतिस्पर्धी म्हणून प्राजक्त तनपुरे उभे राहतील, आणि जर प्राजक्त तनपुरे उभे राहिले नाही तरी सुद्धा अक्षय कर्डिलेंची निवडणूक बिनविरोध होईल का? प्रश्न या मतदारसंघात असा आहे की लोकांच्या मनात काय यापेक्षा पुढाऱ्यांच्या मनात नेमकं काय यावरती या मतदारसंघाचं गणित बांधलं जाऊ शकतं. शिवाजी कर्डिले हे नाव फक्त आमदारकीपुरतं लिमिटेड नव्हतं, मंत्रिपद त्यांच्याकडे होतं, जिल्हा सहकारी बँक त्यांच्या ताब्यात होती. जवळपास नगर दक्षिणचं निम्म्याहून जास्तीचं राजकारण शिवाजी कर्डिले पाहत होते. विखेंची एंट्री दोन हजार एकोणवीस नंतर झाली, त्याआधी शिवाजी कर्डिले होते. आणि शिवाजी कर्डिलेंनी इथले जे काही मतदार आहेत, इथले जे काही राजकीय पुढारी पदाधिकारी आहेत त्यांचे एक जाळं तयार केलेलं होतं. जिल्हा परिषदेचे सदस्य असो, पंचायत समिती असो किंवा नगर परिषदेचे गणित असू द्यात, शिवाजी कर्डिलेंचं गणित आधीच जुळलेलं असायचं आणि म्हणून शेवटचा हुकमी एक्का म्हणून त्यांना वापरलं जायचं. थोडक्यात मी तुम्हाला दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणुकीची या मतदारसंघातील पार्श्वभूमी सांगते की आत्ताच्या घडीला अक्षय कर्डिलेंची बिनविरोध निवडणूक सोपी का नसेल यासाठी कुठली गणितं कारणीभूत ठरू शकतात. शिवाजी कर्डिलेंची ही निवडणूक शेवटची आहे अशी म्हणूनच दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवली गेली, तसाच प्रचार आणि प्रसार करण्यात आला होता. प्राजक्त तनपुरे यांच्याकडे मंत्रिपद होतं, ते विद्यमान आमदार होते. प्राजक्त तनपुरेंना असा अंदाज आणि असा विश्वास होता की आपल्या कामांच्या जीवावर आपण हा मतदारसंघ सहज खेचून आणू शकतो. या मतदारसंघात तिहेरी लढत झाली तर शिवाजी कर्डिलेंना फायदा होतो, दुहेरी लढत झाली तर प्राजक्त तनपुरेंना फायदा होईल असा अंदाज प्राजक्त तनपुरेंचा असावा. इकडनं शिवाजी कर्डिले किती अपडेट आहेत याची माहिती तशी कमीच होती, पण जेवढी माहिती घेतली गेली त्यावेळी शिवाजी कर्डिलेंची यंत्रणा ही बऱ्यापैकी या विधानसभा निवडणुकीत अक्षय कर्डिलेंनी हँडल केली अशा चर्चा ऐकायला मिळत होत्या.
या मतदारसंघात निवडणुकांच्या तोंडावरती अमाप पैसा दोन्हीही बाजूंनी खर्च झाला. कर्डिलेंनीही तितकाच निवडणुकीसाठी पैसा लावला आणि तनपुरेंनीही तितकाच पैसा लावला, या जोरदार चर्चा झाल्या. हिंदू मुस्लिम हा मुद्दा जो होता तो विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा टर्निंग पॉइंट ठरला. हिंदुत्ववादी नेते म्हणून शिवाजी कर्डिलेंनी राहुरी मतदारसंघामध्ये प्रचार केला होता, तर प्राजक्त तनपुरे हे सेक्युलर पक्षाचे नेते म्हणूनच प्रचारात राहिले. जात धर्म या गोष्टींवरती जास्त काळ खेळले नाही. हे सगळं करत असताना जवळपास निम्म्यापेक्षा जास्त मतदारसंघ हा शिवाजी कर्डिलेंनी आटोक्यात घेतला होता, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही दोन हजार एकोणवीसची निवडणूक हलक्यात घेतली म्हणून आमचा पराभव झाला. तर प्राजक्त तनपुरे यांना आत्मविश्वास म्हणा किंवा मग अति आत्मविश्वास होता की आपल्याकडे मंत्रिपद होतं, आपण बऱ्यापैकी मतदारसंघामध्ये पोहोचलोय, आपण बरीचशी कामही केली आहेत असंही प्राजक्त तनपुरेंना वाटत होतं, म्हणून निवडणूक आपण मारू म्हणून प्राजक्त तनपुरेंनी निवडणूक हलक्यात घेतली. आता तनपुरे आणि शिवाजी कर्डिले दोघंही मातब्बर लागले होते. राजकीय गणित आणि विधानं समीकरणं जुळवाजुळवीची होती, म्हणून जशाच तशी ही टस्सल झाली. आता अक्षय कर्डिले जर शिवाजी कर्डिले नंतर निवडणुकीच्या मैदानात येणार असतील तर प्राजक्त तनपुरे हे सहजासहजी हा मतदारसंघ अक्षय कर्डिलेंना सोडतील का, हा तयार झालेला पहिला प्रश्न. जर आत्ता जनगणना होती आणि दोन हजार एकोणतीसला जर मतदारसंघ पुन्हा विभागले जात आहेत तर राहुरी तनपुरेंकडे जातोय आणि इकडचा मतदारसंघ पुन्हा कर्डिलेंकडे येतोय, हे लक्षात घेऊन प्राजक्त तनपुरे हा मतदारसंघ सोडतील की दोन हजार चोवीसला जो हलगर्जीपणा आपल्याकडून झालाय आणि म्हणून आपली विकेट पडली, ही गोष्ट लक्षात घेऊन तनपुरे पुन्हा एकदा या मतदारसंघात उभी राहण्याची रिस्क घेतील. या दोन गोष्टींवर ठरणार की ही निवडणूक बिनविरोध होती की नाही. आणखी एक फॅक्टर असा आहे की लोकांच्या मनात काय यापेक्षा पुढाऱ्यांच्या मनात काय हे मी का म्हणते, कारण शिवाजी कर्डिलेंच्या जागी अक्षय कर्डिलेंना उभं करणं, भाजपची लाट सत्ता किंवा समीकरणं लक्षात घेऊन अक्षय कर्डिलेंनी निवडून येणं आणि राहुरी मतदारसंघ पुन्हा एका कर्डिलेंच्या हाती देणं म्हणजे जे दिग्गज बऱ्याच काळांपासून शिवाजी कर्डिलेंपासून दबा धरून बसलेले होते त्यांना झेप घेण्यासाठीचा आवाका न सोडणं. अक्षय कर्डिले उभं राहणं म्हणजे पुन्हा एकदा जे प्रस्थापित कर्डिलेंच्या विरोधात किंवा कर्डिलेंसोबत राहून या मतदारसंघासाठी मोर्चेबांधणी करत होते त्यांच्या सगळ्यांच्या मनसुब्यावर पाणी फिरवणं. त्यामुळे पाहण्यासारखं हे सुद्धा असणार आहे की इकडे जरी प्राजक्त तनपुरे यथाकदाचित आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी किंवा एक पुन्हा रिस्क घेण्यासाठी निवडणुकीत उतरले तर कर्डिले विरुद्ध तनपुरे थेट लढत होईल. पण जर बिनविरोध यायचे ठरले तरी सुद्धा खरोखर अक्षय कर्डिलेंच्या विरोधात कुणीही उभा राहणार नाही का? महायुतीमधीलच कुणीतरी आणखी एक अक्षय कर्डिलेंच्या विरोधात पॉइंट तर केला जाणार नाही ना?
असे प्रश्न या मतदारसंघात आहेतच. आता विखेंनी भूमिका घेतली आहे की आम्ही अक्षय कर्डिलेंच्या पाठीशी उभे आहे. संग्राम जगताप अक्षय कर्डिलेंसाठी यावेळी तरी या मतदारसंघात लक्ष घालतील. चर्चा होती की धनश्री विखे या राहुरी मतदारसंघातून कॅन्डिडेट दिसू शकतात, मात्र विखेंनी त्या गोष्टीवरती लवकरच पांघरून टाकत वेगवेगळ्या ठिकाणी छोट्या मोठ्या सभा घेत हे सांगितलं की आम्ही कर्डिलेंच्या विरोधात कुठलाही मुद्दा प्लांट करत नाहीये, उलट आम्ही त्यांच्या सोबत आहोत. त्यामुळे धनश्री विखे यांचा मुद्दा जरी साईडलाईन झाला असला तरी आणखी किती छुपे रुस्तम आहेत जे अक्षय कर्डिले यांची उमेदवारी नको म्हणून ऐन निवडणुकीच्या तोंडावर डोकं वर काढतील, यावरती पुढाऱ्यांचं राजकारण ठरेल. आणि लोकांचं गणित राजकीय एवढंच की जसं मी याआधी एक व्हिडिओ केला होता की अकरा महिन्यांच्या शिवाजी कर्डिलेंच्या कार्यकाळात शिवाजी कर्डिले हे कमी उपलब्ध राहिले, त्यांची जागा अक्षय कर्डिलेंनी घेतली. आता अक्षय कर्डिलेंनी त्यावेळी घेतलेल्या जागेत किती लोकांची कामं झालीत यावरती अक्षय कर्डिलेंचं गणित हे राहुरी मतदारसंघासाठी फिट बसू शकतं. या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय वाटतंय? प्राजक्त तनपुरे राहुरी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक बिनविरोध होऊ देतील की ते स्वतः मैदानात येतील की आपली बार्गेनिंग पॉवर वाढवतील? आणि एवढं सगळं होत असताना सुद्धा आत्ताच्या राजकीय जिल्ह्यातील परिस्थितीनुसार अक्षय कर्डिले हे आमदार होऊ शकतील? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.